देवांशी, देवांशी कुठं आहे?
काय झालं दचकून उठायला?
हा, देवांशी कुठं आहे?
ठीक आहे, तुमच्या बाजूला झोपली आहे.
तुझको ना देखूं तो जी घबराता है.
देऊ, कुणी कॅडबरी दिली तर घ्यायची?
नाही.
कुणी लॉलीपॉप दिला तर घ्यायचा?
नाही.
आणि कोण अनोळखी व्यक्ती बोलवलं ना तर जायचं?
नाही.
आपल्या मम्मी पप्पा सोबतच जायचं. प्रॉमिस?
प्रॉमिस.
चल, मी कामाला जातो ना, तुझ्यावर लक्ष ठेवा. बाय.
आलं, हे घ्या पाणी.
देऊ कुठं आहे?
माझं जरा दोन मिनिटं काम होतं म्हणून तिला मी खाली खेळायला सोडलंय.
तुला सांगितलं ना मी आल्याशिवाय तुला खाली सोडायचं नाही म्हणून.
अहो, काय झालं? असं काय बोलताय तुम्ही?
अगं कशाला अगं कशाला सोडते तिला खाली? खाली सोडत जाऊन म्हणून तिला. अरे अगं काम काम काय लेट काम होईल ना. अगं त्या मालेगावला बघितलंच ना काय झालं ते? ती चिमुरडी पण दोन मिनिटासाठीच अंगणात खेळत होती. काय झालं तिच्यासोबत? अगं आपली मुलगी आहे, आपण जिम्मेदारी घेतली पाहिजे. आपले एकच राजे होते की राजांच्या वेळी असे कडक कठोर निर्णय घेतले जायचे. तसा आता कायदा आणला पाहिजे तरच हे कुठेतरी थांबेल.